करते आता गृहमंत्र्याच राज्य दिवसाढवळ्या जर आमच्या मराठ्यांच्या पोरांवरती हल्ले होणार असेल तर त्याला जाहीर शब्द सुद्धा कमी पडणार जाहीर निषेधाच गृहमंत्र्यांना वेळ आहे गोरगरीब मराठ्यांवरती गुन्हे दाखल करण्याचा कुठे बैठका घेतल्या तिथं त्यामध्ये डीजे वाजले तिथं गुन्हे का दाखल करायला वेळ तिथं आवश्यकताच नाहीये तर गृहमंत्र्यांना वेळ आहे परंतु आता बघतोय आम्ही सुद्धा जाणण्याचे एस पी साहेबांना आता वेळ आहे की नाही गोर गरिबांच्या पोरांवरती गुन्हे दाखल करायला त्यांच्याकडे कर वेळ आहे गृहमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे कारण नाही दोष देऊन उपयोग नये गृहमंत्री सांगते ते करते आता बघूया त्या गरीब लेकराच्या वरती हल्ला वर झालाय जीव घेणं हल्ला त्याच्यावर झाला गरीबात लेख त्याला संरक्षणाची गरज आहे आता गृहमंत्री खरंच आता ते आरोपी पकडायला लावते का मराठ्यांच्या पोराला न्याय देते का तेच घडून आणायला लावतेत हे सुद्धा आम्हाला आता शंका येऊ शकते त्यांनी जर आरोपींना नाही पकडलं किंवा त्या पोरांना आमच्या अमोल खुन्यांना नाही संरक्षण दिलं तर कारण त्याच्यावरती इतका बॅड हल्ला झाला रात्री की कि ग्रहमंत्र्याचं राज्य गृहमंत्री स्वतःला सांगतात माझं राज्य आता खूप व्यवस्थित चाललंय दिवसा ढवळ्या जर लोकांचे इकडं डोके फोडले गेलेत त्यांचा जीव जाण्याची वेळ आली आता ते पोरग मध्ये मी जाहीरपणानं ते निषेध करतो करतो पण लक्षात येऊ द्या आमच्याही लक्षात येऊ द्या हल्ला करणारा आहे आणि गृहमंत्री सापडतात का याची मात्र आम्ही वाट बघतोय गृहमंत्री बघूया वेळ गोरगरीब महिलांवरती गुन्हे दाखल करायला वेळ जाणला मराठ्यांच्या आता त्या मराठ्यांच्या लेकराला न्याय मिळतोय की नाही माझं तरी म्हणणं आहे गृहमंत्र्यांच्या काळात मराठ्यांना न्याय मिळणारच नाही मराठ्यांवरती असाच अन्याय जाणून बुजून ते काही ओबीसी नेत्यांचं ऐकून करणार आहे लोकसभे लोकसभा

मराठ्यांच्या विरोधात करायला लागले आमच्या लेकरांवरती दिवसा हल्ले व्हायला लागले अमोल कुन्ह्यांवरती विनाकारण हल्ला केला गेला त्याला संरक्षणाची गरज आहे ते आरोपी पकडण्याची गरज आहे फक्त आता गृहमंत्री आम्हाला न्याय देत पण आम्हाला वाटतंय फडणवीस साहेबांच्या राज्यात आम्हाला न्याय मिळेल का नाही मिळत आम्हाला शंका आहे कारण आमच्यावरती खोटे गुन्हे दाखल करणं फडणवीस साहेबांमुळेच चालू आहे गोरगरीब महिलांवरती चालू आहे ही देशातली खरं सांगतो मीडियाच्या बांधवांना भाव होतो मला देशातली पहिली घटना असं की महिला तडीपार झाली आंदोलन केल्यामुळं मराठ्यांची असा गृहमंत्री होणे नाही त्यांचे असे मुख्य घ्यावं वाटते इतके छान मुख्यमंत्री लागलेत महाराष्ट्राला खूप छान माणूस अरे बाबा त्यांना शान वाटायला पाहिजे होते फडणवीस साहेबाला की माझ्या राज्यात ज्या राज्याचा मी गृहमंत्री माझ्याकडे पालक होय एक से से राज्यात असं पोरग आहे की मराठा समाजाच्या जातीचं इमानदारीनं काम करत माझ्या राज्यात इमानदार सुद्धा पोर पॉलर टाईट करायला पाहिजे होते त्यांनी ते आमच्यावर गुन्हे दाखल करते पण बघूयात आता शेवटच्या आशा आमच्यावरती गुन्हे करायचे थांबवतेत का आणि काल ते आमच्या अमोल पुणे लेकरावरती हल्ला झालाय ते आरोपी गृहमंत्री ताबडतोब पकडायला लावून त्याला संरक्षण देतेत का मराठ्यांना न्याय मिळतोय की नाही हे उद्याच आता जिवंत उदाहरण असणारे नाही दिलं तर मराठ्यांनी इथून पुढं फडणवीस साहेबांच्या सरकारच्या जीवावर एकही पाऊल उचलायचं नाही आपणच देणार बनायच धन्यवाद जर मग मराठ्यांना ग्रहीत आता इथून पुढचं बोलतो मी जर ग्रहीत धरलास तर अठ्याऐंशी मतदारसंघ मध्य मध्ये एका टप्प्यात निवडणूक मराठ्यांची एकीची भीती आहे म्हणून या महाराष्ट्रात पाच टप्प्यात मराठ्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो तुमची भीती किती पाच टप्प्यात महाराष्ट्रात निवडणुका घेतल्यात आणि पाचही टप्प्यात त्यांना पंतप्रधानांना आणायचं इथंच मराठ्यांचा विजय इथंच मराठ्यांचा विजय की पंतप्रधानांना स्वतः उतरायला लागले पण मराठ्यांनी एक गोष्ट सुद्धा लक्षात ठेवा सांगणं माझं गरजेचं आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून निर्णय शेवटी समाजाच्या हातात येईल आपल्याला आरक्षणात ओबीसी येण्यासाठी विरोध केला हे जग जाहीर आहे चे नेते सगळे म्हणले सामान्य ओबीसी नाही सामान्य ओबीसी आज आमच्या बरोबर आहे त्यांना वाटत गोरगरीब मराठ्याला मिळावं पण नेते म्हणायचं ओबीसी आरक्षणात मराठ्यांनी यायचं नाही मग मला एका प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही आणखी ओबीसी आरक्षणात तुम्ही आम्हाला येऊ नका म्हणताय मग ओबीसीच्या उमेदवाराचं मराठ्यांच्या ओपनच्या मतदारसंघात काय काम आहे तिकडे हा जाऊन जवळ भरा ना ओपनच्या मतदारसंघात तुमचं काम काय हे मराठ्यांना विरोध करायचा आरक्षणात येऊ नको म्हणून परत मराठ्यांनाच भीक मागायला यायला लागतंय मराठ्याशिवाय तुमचं धकत नाही मराठ्यांच्या ओपनच्या मतदारसंघात काय काम काय तुमचं मी एका मतदारसंघाबद्दल नाही बोलत एका राज्यात असे तेरा चौदा मतदारसंघ आहेत तिथे ओपनच्या मतदारसंघात ओ विषय उभा राहिले नका ना राहू नका ना राहू गरज नाही ना मराठ्यांची इथं सुद्धा मराठ्यांचाच विजय मराठ्यांनी फक्त एक लक्षात असू द्या तुमचं समोरच्या पटत असल नसल मला माहित ना पण लेकर आणि समाज डोळ्यासमोर ठेवा अन्याय डोळ्यासमोर ठेवा आंतरवालीच्या माता माऊलींचा आक्रोश डोळ्यासमोर ठेवा समोरचा कोणताही असो मात्र मराठा आरक्षणाला विरोध करणारा सोडू नका दिल्ली मध्य प्रदेश राजस्थानच्या आणि गुजरातच्या सुद्धा हरियाणाच्या तारकिर्दी करणारी आज कर्नाटकची केली बेळगावची तीस एप्रिलला बेळगावला मराठी मराठे तिथं बेळगाव मध्ये मा मला वाटतं साडेतीन का चार लाख मराठीत मराठी अंदाजे सांगतो तसं ते सात म्हणलेत मला माहित नाही खरं तीस एप्रिलला तिथं प्रचंड मोठी मराठ्यांची सभा होती बेळगावला आजच त्यांचं शिष्टमंडळ मरा महाराष्ट्र आणि सीमावर्ती भागातला जो एकीकरण समिती महाराष्ट्र एकीकरण समिती ते सगळे सदस्य आज शिष्टमंडळ सकाळी आलं होतं त्यांना तारीख दिली माझ्या देशातल्या सगळ्या मराठ्यांना मी एक आहे आणि आठ जूनला सहा करोड मराठा नारायणगडावरती येतो त्याची ही तयारी आसपासचे गाव सगळे करतात मी आता मुंबईला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी गेलो होतो मुंबईत सुद्धा आमची बैठक झाली नुसत्या मुंबई महानगरातून एकट्या फक्त मुंबई महानगरातून एक लाख गाड्या नारायणगडावरती येणार एकट्या नुसत्या महानगरातून जिल्ह्या जिल्ह्यातल्या लाखो गाड्या बाहेर पडणार मी गावाची गावं आज भेटी देऊन तयार करतो एका एका गावावर मी जबाबदारी सोपवली चाळीस चाळीस गावांची की तुम्ही परिसर चाळीस पन्नास गावात पिंजून काढा नारायणगडावर जोपर्यंत चंद्र तो तोपर्यंत जगात कोणीच रेकॉर्ड तोडू शकणार नाही इतक्या इतक्याचा कार्यक्रम तो मराठा आरक्षणासाठी होणार आहे झालं सरकार नसता चार जुन ला कर, आट, आ, जून पुन्हा मी कठोर करत चालूच ठेवून मी आठ जूनच्या सभेला उपोषण करतच अँबुलन्स मध्ये येणारे परत वापस जाणारे पण मी आता आरक्षण घेतल्याशिवाय मराठा आणि कुंडी एकच या कायदा पारित केल्याशिवाय मी हटत नाही आता काही झालं